नमस्कार, आपण मोरेगाव तालुका सेलू जिल्हा परभणी येथे ओमप्रकाशजी चव्हाण या प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपण इथं बघतच आहोत की ही मोसंबीची जी बाग आहे ही चार एकरची बाग आहे आणि पूर्णतः सेंद्रिय पद्धतीनं डेव्हलप केलेली बाग आहे. आपण बघत आहोत की अनेक शेतकऱ्याकडे संत्रा, मोसंबी किंवा इतर फळबागा असतात, परंतु त्या केमिकल व रासायनिक सेंद्रियचं ताळमेळ असतो. पूर्णतः सेंद्रिय मोसंबीची बाग आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर चव्हाण साहेब, आम्हाला थोडंसं आम या बागेबद्दल माहिती सांगा की ही बाग किती एकर आहे किंवा तुम्ही कधी लागवड केली आणि कसं व्यवस्थापन करता?
पा पंधरा ऑगस्ट आता पंचवीसमध्ये याला पाच वर्ष पूर्ण होते ना, बरं का.
पाच वर्ष.
आता सुरुवातीची जी मी काय केलं तर बाग लावायच्या अगोदर माती परीक्षण नंबर एक, बरं का, माती परीक्षण.
ओके, बरं
नंबर दोन काय केलं तर मी मोसंबी लागवडीच्या अगोदर पूर्ण जे सी पीने खड्डे केले.
बरं,
त्याच्यामध्ये तुमचं शे ट्राकोडामा विद्यापीठाचं का का काडी कचरा कुटलेलं, बरं का, कंपोस्टमध्ये आधी पूर्ण ते तयार केलं आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये लागवड केली.
कंपोस्ट वगैरे. तर हे झाडं कुठून आणले तुम्ही रोपं?
हां, तर रोप रोप कसं आहे की पहिली बाग माझी होती साहेब, बरं का, आणि त्याच्यातून जे चांगल्या प चांगल्या झाडे झाडाची निवड केली आणि मग घरीच घरीच मी स्वतःच तयार केली समजा.
बरं बरं, हो हो, हां हां, निवड पद्धतीने. हां, न्यू सेलर व्हरायटी आहे.
हां, न्यू सर, हां न्यू सलर.
बरं, आता तुम्ही ही जी बाग दिसत आहे तर अतिशय चांगल्या पद्धतीनं याला फळं लागलेली आहेत. तर तुम्ही याचं नियोजन कसं करता, म्हणजे तुम्ही पाणी कसं देता, त्याचबरोबर जसं आता पिकाला अन्नद्रव्याची गरज असते तर तुम्ही कोणते अन्नद्रव्य देता?
आता ही आता याच्यात रासायनिक खताचा विषय नाही. आता हे पाच पाच एक बरं का, माझ्याकडे दोन गाई आता, एक दुपती आणि एक काल होती.
विषयच नाही, बरोबर. हां हां, बरोबर.
ह्या दुप ह्या गाईपासून बरं का ही सात एकर शेती मी पूर्ण डेव्हलप केली.
दोन गाईपासून म्हणजे त्याचं.
दोन गाय तुमचं जीवामृत तयार करणं आणि पाच वर्षापासून त्या दोन गाईचं एक लिटरसुद्धा गोमूत्र वाया जाऊ दिलं नाही मी, बरं का.
वा वा, अतिशय चांगली गोष्ट.
त्याच्याकरता मी ते हौद तयार केली, बरं का. मग तुमचं वेस्टेज काय असू द्या, वेस्टेज भाजीपाला असू द्या किंवा धान्य असू द्या वेस्टेज, मग ते जीवामृत तयार करून किंवा ती याची सलरी गोमूत्राची सलरी करून तयार करून ती टाकायची पिकाला, या पद्धतीने.
बरोबर बरोबर,
आणि याच्यामध्ये पुन्हा आहे, आतापर्यंत मी तणनाशकाचा हा वापरच नाही केला.
बरं, हम्म, हम्म.
गवत वाढू देतो, बरं का, ते कापायचे किंवा मग कापणं नाही झालं तर मग ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मग ते काढून घ्यायचे.
हो, बरं,
सेंद्रिय साहेब बरं, पण आता सेंद्रियचं आहे ना, रासायनिकची आमची चढावड भारी भाव तसे पाहिजे.
हां हां,
आता आम्हाला मिळायला पाहिजे ना शासनाने, या याच्यावर जास्तीत जास्त लक्ष का करायला पाहिजे.
हो हो, खरं आहे.
स्व सेंद्रिय शेतीमध्ये स्पर्धेमध्ये बरं का, आमच्या स्पर्धेमध्ये ते दुसरे जास्तच लोक घुसायचे.
म्हणजे तुमचा मुद्दा अतिशय रास्त आहे, कारण की काय की रासायनिक जे आहे खते कीटकनाशके वापरून सुद्धा क्वालिटीचे फळ बाजारात यायलेत आणि तुम्ही पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले व तुम्हाला जास्त मेहनत लागलेली आहे आणि तुमचा जो माल आहे अतिशय दर्जेदार आहे, अन्नद्रव्याचं प्रमाण चांगलं आहे आणि आरोग्याशी चांगले आहेत, म्हणून सेंद्रिय मालाला चांगला भाव भेटणं ही तुमची अपेक्षा रास्त आहे ती खरी गोष्ट आहे.
हां, याच्यामध्ये की तुम्हाला एक सांगतो, अडचण आता कशी यायली, आता हे सेंद्रिय मला ते सेंद्रियाचं प्रमाणपत्र पाहिजे बरं का, सेंद्रियचं प्रमाणपत्र पाहिजे तर सेंद्रियचे एक लाभ पुण्याला आहे बरं का, आणि हैदराबादला बरं का.
बरोबर बरोबर ओके.
मग इतक्या दूर जाणं म्हणजे ते कठीण आहे. आणि तिथं चौकशी केल्यानंतर मग ते सेंद्रियचं प्रमाणपत्र मिळणं बरं का, ते पैसे ब त्यांनी सांगितले की मग कमी पैशात मिळायला पाहिजे. तर हे शासनाने कुठं बरं का मराठवाड्यापुरतं म्हणा की नाही, तर मग शासनाची एक प्रयोगशाळा पाहिजे. ह्या शाळा प्रयोगशाळा कोणत्या येतात की तुमच्या शासनाच्या नाहीतच येत्या. मग शेतकऱ्याचं शेतकऱ्याची पिळवणूक तिथं जास्त व्हायली ना. अर्गन सेंद्रिय शेती.
श्री गरुड साहेब, तुम्ही सांगा की या पद्धतीने अनेक शेतकरी आता ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळत आहेत आणि त्यांचा जो उत्पादित माल आहे शेतकऱ्यांची अपेक्षा रास्त आहे की इतर शेतकऱ्यापेक्षा चांगला भाव मिळाला पाहिजे. एक समजा शासन स्तरावर आपल्याला काय सांगता येईल?
तर शासन स्तर शासन स्तरावर मला एवढंच सांगता येईल की सध्या शासनाने त्या बाबतीत एक नैसर्गिक शेतीचं धोरण आणलेलं आहे.
माईक माईक
यावर्षीपासून नैसर्गिक शेती अभियान हा प्रकल्प काही काही गावामध्ये गटामार्फत शासनाचं धोरण आहे. गट तयार करून त्याची एफ पी ओ तयार करायची आणि नैसर्गिक शेतीमध्ये जे जे लोक गटामार्फत हे करणार आहेत, सेंद्रिय उत्पादन घेणार आहेत, त्यांचे त्यांचं सगळं पूर्ण सुरुवातीपासून ज्यांचे गट स्थापनेपासून त्याचे प्रमाणीकरणपर्यंत पूर्ण यांचा त्याला मार्गदर्शन करणार आहोत. तर तसंच जे ज्यांनी यांनी जे सांगितलेलं आहे आपल्या शेतकऱ्यांनी की त्यांच्या मालाला भाव मिळत नाही, पण कसं आहे आता आपण जर बघतो तर आपल्या परभणीसारख्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सेंद्रियला पण चांगला भाव आहे. फक्त कसं आहे त्या पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करणं आवश्यक आहे. आता मार आपल्याकडे दोन योजना आहेत, एक पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान आणि दुसरी आता केंद्र शासनाची नैसर्गिक शेती अभियान. हे दोन प्रकल्प सध्या चालू आहेत. त्याच्या पुढील वर्षी आपण ह्या गावाची निवड करून समावेश करण्याचा आपण प्रयत्न करू त्याच्यामध्ये.
मोसंबी आहे तर ह्यामध्ये तुमचं आता हे पाचवं वर्ष आहे, मागच्या वर्षी काही माल निघाला होता का व त्यापासून तुम्हाला काही उत्पन्न मिळालं का आणि यावर्षी तुम्हाला किती उत्पन्नाची अपेक्षा आहे?
मागच्या वर्षी आंब्या आंब्या बार ही आठ टन निघालता बरं का.
आठ टन आंबी बारा.
हां, आणि मिरगी बार हे मुरग बार हे जवळपास पाच सहा टन असा तेरा बारा तेरा टन माल निघालता.
ओके,
तर आपल्याला सरासरी वीस रुपये बावीस रुपयाच्या हिशोब मिळाला. पण हे वीस आणि बावीस रुपयाने एवढ्यात बरं का एवढे कष्टांनी हे पुरत नाही.
बरोबर.
हां,
बरं, यावर्षी किती निघेल तुम्हाला माल असा अंदाज आहे ह्याच्यामधून?
आता हे अं, हे पाचशे पस्तीस झाड आहे ना, त्याच्यापैकी समजा अं, चारशे झाडं मला आहेत बरं का, शंभर शंभर नाहीत.
चारशे.
ते आप माझा विचार आहे बाबा अं, कमीत कमी पंचवीस टन माल अपेक्षित आहे, पंचवीस टन.
बरोबर. आणि एक ॲव्हरेज भाव काय असतो याला, किंवा तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याला जरी दिली तरी पण ते त्या पद्धतीने कसा भाव मिळू शकेल तुम्हाला, अपेक्षा कशी काय?
आता हे रेग्युलर भाव असे तर आता आजचे आजचे भाव आहेत अठरा रुपये वीस रुपये बरं का.
बरं.
हे आता रे- म, याचे पण सेंद्रियचे भाव ते मिळायला पाहिजेत.
हां, खरं आहे, खरं आहे.
हां ते.
तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की चव्हाण साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ऑर्गॅनिक आपली जी मोसंबीची बाग आहे ही सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली आहे. नक्की.